हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बघू शकता, आज मी ह्या साडी, माझ्या हातात ही साडी आहे आणि या सुंदर साडीचे मी आज तुम्हाला ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर माझ्या घरातली सगळी कामं आवरून झालेली, मग दुपारच्या टायमिंगला म्हटलं आता जरा चहा घेऊया आणि चहा घेतल्यानंतर मग आता ब्लाऊज कटिंगला सुरुवात करूया, म्हणजे कामाला फ्रेशनेस येतं. चहा घेतल्यानं ना जरा झोप उडते आणि मग कामाला असं बसल्यावर झोप येत नाही, छान वाटतं. तर आता मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची
आज माझ्या मैत्रिणीचा ना बड्डे आहे आणि त्या बड्डेसाठी ना तिला तिच्या ह्या साडीवरच्या ब्लाऊजची मला ना तिला ब्लाऊज आज स्टिच करून द्यायचं आहे. तर त्याच ब्लाऊजची मी तुम्हाला आता स्टिचिंग आणि कटिंग दाखवणार आहे. तर तुम्हालाही जर म्हणजे ह्या साडीचं ब्लाऊज शिवण्यात जर काही कन्फ्युजन असेल ना तर तसं कमेंट करून विचारा, कारण की याची साडी ना म्हणजे त्याला शिलाई वगैरे काही नाही आहे आणि जास्त मोठी पण नसते, लहान असते याची लेस भरपूर. मग ती गळ्याला लावायची की त्या स्लीव्जला लावायची हा प्रश्न पडतो. मग ही स्लीव ही लेस काढायची कशी ना, तर ती फक्त अशी फेविक्विकने ना ती चिटकवलेली असते ते फॅब्रिक ग्लूने, तर ती फक्त अशी खेचून काढायची आणि मग ती आपल्याला लावायची असली ना किंवा मग जर गळ्याला लावायची असली तर आपण स्टिच पण करू शकतो. ते म्हणजे अगदी असं ते एकदम नरम आहे, तर सुई तुटत वगैरे नाही. म्हणजे ते आपण बाकीचे स्टोन वगैरे असतात ना साडीवर, त्याच्यावर जर सुई जर लावली ना तर ते तुटते, पण याच्यावर तुटत नाही, कारण की हे स्मूथ आहे. बघू शकता हे पूर्ण असं ना ग्लूमुळे ना ते फक्त मणी आहेत आणि त्याच्यावर ते फॅब्रिक ग्लू लावलं आहे ना म्हणून ते अगदी असं नरम आहे बघा, एकदम स्मूथ आहे ती लेस. तर ती सुई तुटत वगैरे नाही, आपण स्टिच पण करू शकतो किंवा मग ते फॅब्रिक ग्लूने आपण चिटकवू पण शकतो. ती लेस काढून घ्यायची आधी पूर्ण आणि मग नंतर आपल्या जिथे लावायची आहे ना तिथे ती अटॅच करायची. म्हणजे जर गळ्यावर बघा, आपण गळ्यावर फ्रंटला पण नाही लेस गळ्यावर पण छान दिसते, पण तेवढी जास्त ती म्हणजे जी फ्रंट फर्स्ट असेल ना, जी ओरिजिनल असेल ना तिची असेल लेस पूर्ण, पण याच्यामध्ये लेस पूर्ण नसते, याच्यामध्ये थोडी थोडीच असते लेस. बघा मी आधी माझं एक ब्लाऊज स्टिच केलं होतं ना, त्याच्या पण थोडीशीच लेस आली होती, मग मी त्याला फक्त स्लीववर अटॅच केलं होतं आणि गळ्याला दुसरी लेस लावली होती. आता याच्यात थोडीशी जास्त आहे, मग बघूया याच्यात ती म्हणजे गळ्यावर पण येते का, मग ती फक्त फ्रंटला येईल किंवा बॅकला येईल, दोन्ही पूर्ण बॅकला आणि फ्रंटला येणार नाही. तर मी ह्या ब्लाऊजची तुम्हाला आता कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही दाखवणार आहे. तर आपण आता व्हिडिओला कंटिन्यू करूया. मी आधी तुम्हाला मापं समजावून सांगते. आपल्याला 34 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचा आहे, त्याची मापं समजावून सांगते आणि मग कटिंग करायला घेते.
हे बघा, लेस छान अशी सुंदर लेस आहे. ह्या लेसमुळेच ह्या साडीला ना खरंच छान लुक आलाय. माझे तरी ह्या साड्या ना म्हणजे खूप फेवरेट झाल्यात खूप. काय माहित, मी पहिल्यांदा ती साडी घेतली ना तेव्हा म्हणजे मी ऑनलाईन त्या साड्या बघत होती ना, मला वाटत होतं छान आहे छान आहे असं. मग मी एक साडी घेतली ऑनलाईन आणि त्यानंतर ती साडी ना म्हणजे माझ्या कपाटात जेवढ्या दोन्ही कपाटात साड्यांचे भरलेले आहेत, पण जेवढ्या साड्या आहेत ना त्याच्यामधून ती माझी फेवरेट साडी झाली आता सध्याला तर. आणि मग मी ती एक ऑनलाईन साडी घेतली आणि त्याच्यानंतर मी त्या त्या कलरमध्ये जितक्या साड्या आहेत ना सर्व साड्या घेतल्या. मग मी सगळ्यांसाठी घेतल्या की माझ्या वहिनीला पाहिजे, जावेला पाहिजे, नंदेला पाहिजे, सगळ्यांसाठी सगळ्या कलरच्या साड्या घेतल्या. सगळ्यांना सगळ्याजण म्हणजे काहीतरी कार्यक्रम वगैरे असेल ना कधी, आणि माझ्या मैत्रिणींना पण, इथे ज्या मैत्रिणी आहेत ना सगळ्यांना घ्यायला सांगितलं. आता ही साडी आहे ना तर माझ्या मैत्रिणीची आहे ना, तिला पण मी घ्यायला सांगितली. तिला हा कलर आवडलेला भरपूर, पण मग जेव्हा आम्ही घेतली ना, म्हणजे ती आमच्याकडे त्या आंटी येतात ना त्यांच्याकडून आम्ही ह्या साड्या घेतल्या, तर तिला हा कलर आवडलेला. मग हा कलर आवडला ना तेव्हा दुसऱ्याने घेतलेला, हा कलर तेव्हा अवेलेबल नव्हता. मग मी तिला दुसरा पर्पल कलर घ्यायला सांगितला. मग तिने तो कलर तेव्हा घेतला. मी तिला फोर्स केला घे घे घे, मग तिने तो घेतला. पण नंतर परत नेक्स्ट टाइम जेव्हा आंटीने ही साडी आणली ना मग तेव्हा तिने तो कलर परत केला आणि हा कलर घेतला. तर आता ह्या ब्लाऊजची ना म्हणजे कटिंग स्टिचिंग मी दाखवते आणि त्यानंतर तिने घातल्यानंतर पण ब्लाऊजचं लुक दाखवते तुम्हाला. साडीचं किती छान दिसतं. तुम्ही अजून घेतली नसेल ना तर ती साडी नक्की घ्या, खूप छान म्हणजे पार्टी वेअर तुम्ही असं कुठलाही छोटासा फंक्शन असेल ना, स्वतःचा बर्थडे असेल, काही कोणतीही पार्टी वगैरे असेल ना, तिथे नेसायला खूप छान आहे. अगदी म्हणजे खूप भारी वाटते ती साडी. तर तुम्हालाही जर आवडली असेल ना, मी तुम्हाला ना म्हणजे एक शॉर्ट व्हिडिओमध्ये ना मी जेवढे कलर घेतले ना तेवढे सगळे साड्यांचे कलर मी तुम्हाला दाखवेल. आणि चला तर मग आपण आता कटिंगला सुरुवात करूया. मी आधी तुम्हाला मापं समजावून सांगते, मग आपण कटिंग करूया. चला तर या.
हाच 34 मापाचे प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पूर्ण उंची. पूर्ण उंची आहे आपली 13, त्याच्यात 1.5 इंच ॲड करायचं, 14.5, 14.5. छातीचे माप आहे आपले 34, 34चा चौथा भाग म्हणजेच येईल 8.5, 8.5 अधिक 1 इंच अधिक 2 इंच म्हणजे 11.5. कमरघेर आहे आपलं 28, 28चा चौथा भाग म्हणजेच 7.5, 7.5 अधिक 2 अधिक 2.5 इंच म्हणजेच 12. म्हणजे 12 म्हणजे आपल्याला ब्लाऊजची म्हणजे घडी आहे ना आपल्याला अस्तरची 12ची घ्यायची आहे. शोल्डर आहे आपलं 5, जसं आहे तसंच घ्यायचं 5. मुंडा आहे 5.5, 5.5च घ्यायचा. मागचा गळा 10, पुढचा गळा 6. बाही उंची आहे आपली 3.5, त्याच्यात 1 इंच मार्जिनसाठी ॲड करायचं म्हणजे 4.5. दंडघेर आहे आपलं 12, 12चा अर्धा, 12चा दुसरा भाग म्हणजेच येतो आपला 6, 6 अधिक 2 इंच म्हणजे 8. ही झाली आपले प्रिन्सेस कट ब्लाऊजची फ्रंट बाजू म्हणजे पुढच्या बाजूचा आहे. मागची बाजू तर सगळ्या ब्लाऊजची सेम असते, पण आपण फ्रंट बाजूच्या मापं लिहिलेली आहे ते 34 साईजची. जर तुम्हाला
हा मापाचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल ना तर घेऊ शकता. तुम्हाला जर 34 मापाचे कोणतेही ब्लाऊज शिवायचे असेल ना तर त्याला सगळ्यांना ही मापं लागतात. फक्त याच्यामध्ये कसं ना बाही उंचीवर डिपेंड आहे. बाही जर 3.5ची असेल तर ते 4.5 येईल, बाही जर 10ची असेल तर ते 10.5 किंवा 11ची घ्यावी लागते आणि त्याच्यामध्ये दंडघेर बदलतो. बाकीची सर्व मापं आहेत तशीच राहतात. म्हणून जर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. चला तर आपण आता कटिंगला सुरुवात करूया.
चला तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला मापं लक्षात आले असतील तर त्याच मापानुसार आपण आता कापडावर कटिंग करूया. आधी ड्राफ्टिंग करूया आणि मग कटिंग करूया. सर्वप्रथम आपण कापडाला खालच्या साईडने सरळ रेषा मारून घ्यायची, नंतर पूर्ण उंची अधिक 1 इंच मार्किंग, नंतर शोल्डर आहे आपलं 5 इंच, गळा रुंदी आहे 2.25, गळा उंची आहे 10, खालच्या साईडला पसरट म्हणून आपण 3 इंचावर मार्किंग केली आहे. शोल्डर मुंडा आहे आपला 5.5 आणि छातीचा चौथा भाग आहे 8.5 अधिक 2 इंच आणि कमरघेर आणि 1 इंच आणि 2 इंच मार्जिन. अशा प्रकारे आपण ड्राफ्टिंग करून घेतली आहे. मुंड्याला 1.5 इंच क्रॉस भाग देऊन मार्किंग करून घ्यायची. हे झालं आपलं बॅक पार्ट. आता फ्रंट पार्टला कटिंगला सुरुवात करूया. ड्राफ्टिंगला पूर्ण उंची अधिक 1.5 इंच, खालच्या साईडला सरळ रेषा आखून घ्यायची. शोल्डर आपलं 5 इंच आहे, पुढचा गळा 6 इंचावर मार्किंग करायचा, 2.25 इंच गळा रुंदी 5.5, छातीचा चौथा भाग 8.5 अधिक 1 इंच टकसाठी आणि 2 इंच मार्जिन. खालच्या साईडला आपल्याला कमरघेरचा चौथा भाग अधिक 2 इंच मार्जिन आणि 2.5 इंच त्याच्यात एक्स्ट्रा घ्यायचे आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायला. आता मुंड्याला 1 इंचावर क्रॉस रेषा देऊन आपल्याला आतल्या साईडने असा आकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याचा. आता बस्ट पॉईंट आपल्याला 10 इंचावर आणि 3.5 इंचावर असा बस्ट पॉईंट देऊन घ्यायचा आणि सरळ रेषा देऊन मुंड्याच्या तिरकस भागामध्ये जोडून घ्यायचं आहे. आणि आपण ज्या बाहेरच्या साईडला 2.5 इंचावर मार्किंग केली होती ना, ती 2.5 इंचाची मार्किंग आपल्याला आता आतल्या बाजूने करून घ्यायची आहे. आतमधल्या साईडला अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. गळा रुंदी आणि गळा उंची, गळ्याला आपल्याला जो आकार द्यायचा आहे तो आकार आपण देऊ शकतो. अशा प्रकारे आपण गळ्याची ड्राफ्टिंग करून घ्यायची. आता आपण कटिंगला सुरुवात करूया. आपण ड्राफ्टिंग केली आहे. आता तुम्हाला जर ड्राफ्टिंग लक्षात आली असेल तर एकदा स्क्रीनशॉट करून घ्या, म्हणजे तुम्हाला ते लक्षात राहील.
अशा प्रकारे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने जर ब्लाऊजची कटिंग शिकायची असेल तर आपल्या चॅनलवर अजूनही व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते जाऊन बघू शकता आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि नक्की व्हिडिओला लाईक करा बघितल्यानंतर जर आवडले तर. मी अगदी अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊजची परफेक्ट कटिंग दाखवत असते. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये ना मी माझे स्वतःचे स्टिच केलेले ब्लाऊज दाखवले आहेत. ते ब्लाऊज बघून तुम्हाला तुमच्या लक्षात येईलच ब्लाऊजची फिटिंग आणि कटिंग वगैरे किती परफेक्ट असेल ते. तर आपण बाहीची कटिंग करूया. बाहीची कटिंग करताना आपल्याला घ्यायचं आहे बाही उंची आणि ज्या मापाचा आपण ब्लाऊज शिवतोय ना त्या मापाचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा असतो आणि त्या मापाने आपल्याला बाहीची कटिंग करायची असते.
हाय काय काय मारू मारू काय?
आपली बाही ना 8.5ची आपल्याला घडी घ्यायची होती, मग आपल्याला त्याच्यात 1 इंच कमी पडली बाही म्हणून आपल्याला 1 इंचाचा जॉईंट द्यावा लागणार आहे. आता ही झाली अस्तरवरची कटिंग. आता आपल्याला मेन कापडावर कटिंग करून घ्यायची आहे. जेवढं अस्तरवर कटिंग करणं सोपं असतं ना तेवढंच ते मेन कापडावर कटिंग करणं अवघड असतं, कारण की ते कापड ना खूप आणि हे जे आहे ना जिमीचूचं कापड आहे नवीन ट्रेंडिंग साडीचं, हे खूपच सॉफ्ट आणि असं सिल्कसारखं आहे. ते पटकन असं सुळसुळतं आहे म्हणून ते पटकन कटिंग करता येत नाही आणि पण जेवढं अवघड दिसतं ना तेवढंच ते दिसायला पण छान सुंदर दिसतं. या ब्लाऊजची तुम्हाला बाहीची कटिंग बघायची असेल ना तर मी त्याचा एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. त्याची बाहीची कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण एका व्हिडिओमध्ये दाखवेन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.